तर मित्रांनो नमस्कार, Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता शेंगा जोडायचा जुगाड पाहणार आहे. भुईमुगाच्या शेंगा झाडापासून वेगळ्या कशा करायचा ते आपण आता बघणार आहोत. भुईमुग काढायचं काम चालू आहे. त्यातून उपटून आणलंय आपण भुईमुग. शेडच्या सावलीला मस्त ठेवून इथं आता शेंगा मोकळ्या करायचं काम चालू आहे. टाळ धरायचा शेंगांचा असा इथं आपटायचे आपल्याला असा. हे बघा, एक टोल्यात मोकळ्या शेंगा होत्या. हे बघा, अशा असा टाळ धरायचा शेंगांच्या झाडाचा. असा एक टोला मारला का लगेच मोकळ्या होत्या. हे बघा, झाल्या मोकळ्या. ओके शेतकरी मित्रांनो, हाताना हाताना खुडायले ना याला खूप उशीर लागेल. त्याच्यापेक्षा आपला हा जुगाड आहे ना एकच नंबर. एक टोल्यात डायरेक्ट मोकळ्या होत्यात. अशी पाच घ्यायची, पाचीवरती जोडायचा, नाहीतर मग असा. आता आपण ह्या याला स्टँडला अशी एक पट्टी लावली आणि त्याला जोडला का शेंगा इकडे जातात आणि पाला आपण इथं ठेवतोय. याप्रमाणे शेंगा वेगळ्या होतात. पाला इकडे थोडा पडतोय असा. या पाचीवर जोडता येतंय किंवा असे किंवा काडी पण बांधू शकतोय आपण. अशाप्रमाणे जुगाड करून शेंगा मोकळ्या करायच्या.